बारावीचा बोर्डचा केमिस्ट्री हा पेपर रॅन्डम नसतो, तर दरवर्षी सेम टाईपचे प्रश्न फिरून फिरून विचारतात. जर स्कोर करायचा असेल तर हे एक्झॅक्ट क्वेश्चन्स इग्नोर करू नका. पहिला टाईप म्हणजे Numerical Questions. इलेक्ट्रोकेमिस्ट्री, solutions, कायनेटिक्समधून same पॅटर्नचे न्यूमरिकल्स रिपीट होतात. फॉर्म्युला आणि स्टेप नीट लिहिल्या की मार्क्स कट होत नाहीत. दुसरा टाईप म्हणजे Explain with Reason why. P block आणि इनऑर्गॅनिकमधून क्वेश्चन हमखास येतातच. टेक्स्टबुक लँग्वेजमध्येच उत्तर द्यावे लागते. तिसरा टाईप म्हणजे conversion in organic chemistry. One compound ते दुसऱ्या कंपाऊंडमध्ये बदलण्याचे प्रॉपर रिएजंट आणि कंडिशन्स नीट लिहिल्या की फुल मार्क्स मिळतात. चौथा टाईप म्हणजे डेफिनेशन्स आणि short notes. सॉलिड स्टेट, coordination compounds, polymers, बायोमॉलिक्युल्समधून direct theory questions येतात. हे इझी बट स्कोरिंग असतात. हे चार टाईप्सचे क्वेश्चन्स तयार केले तर केमिस्ट्री पेपर अगदी इझी वाटतो, तो मॅनेजेबल वाटतो आणि कॉन्फिडन्स वाढतो. आता जर या एक्झॅक्ट बोर्ड रिपीटेड केमिस्ट्री क्वेश्चनची लिस्ट तुम्हाला हवी असेल विथ आन्सर, तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा केमिस्ट्री, लिंक तुम्हाला तुमच्या डी एममध्ये भेटेल. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि बोर्ड रिलेटेड इन्क्वायरीजसाठी आत्ताच पेजला फॉलो करा आणि हे व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. फॉलो केल्याशिवाय लिंक तुम्हाला डी एममध्ये भेटणार नाही, सो फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.